त्यावेळी तुम्ही आलात त्यावेळी सहजही उद्गार बाहेर पडले की आमच्या पराक्रमाचं कौतुक तुम्ही केलात, पण आम्ही त्याच्यात हुरळून नाही जाणार. कारण युद्ध चालू झालं केवळ अश्वमुक्ततेसाठी हे युद्ध, आणि आम्ही अश्वबंधन केला कारण त्या पत्रिकेचा भावार्थ वाचून, अर्थात एक वीर दाखवलं. अश्वबंधन केला म्हणून त्याचा उपयोग नसतो, तर जो खरा वीर आहे त्यांना वीराची जर प्रगती किंवा ते आपलं कौशल्य दाखवलं तरच जगासमोर तो वीर ठरला जातो. आणि म्हणूनच आम्ही आमची कर्तव्याला सुरुवात केली आहे.
युवराज ताम्रध्वज, तुमच्या घराण्याची शालीनता, तुमची उदारता आणि तुमची महानता तुमच्या पराक्रमाबरोबर तुमच्या वक्तव्यातून तुम्ही आम्हाला पटवून दिला, त्याबद्दल मी तुमचं विशेष कौतुक करेन. रणभूमीवर जरी तुम्ही उभे राहिला तरी नीतिमत्तांपासून तुमची बुद्धिमत्ता वंचित झाली नाही आणि म्हणूनच कर्णपुत्र ऋषकेतूच्या भावना तुमच्या बाबतीत अधिक उंचावू लागल्या.
याचं कारणही सांगतोय वृषकेत, कारण राज्य आम्ही सांभाळतो, जरी आम्ही राजकर्ते नसलो तरी युवराज आम्ही आहोत. शुद्ध विचार आमच्या जीवनात उभे राहिले आणि त्या शुद्ध विचारानं वावरत असताना राजकर्ता ज्यावेळी संसार म्हणजे राज्य चालवत असतो त्यावेळी तो अनेकाचा संसार राखतो, अनेकाचा संसार मांडत असतो, म्हणजेच अनेकाचा विचार करतो तो.
जरूर.
संसारात भांडणं करण्यापेक्षा तर झालेली भांडणं मिटवली तर चांगली. याचं कारण सांगतोय, हे तुझ्या बाबतीत मी का बोललो, कारण ज्या तुझ्या पित्यानं ज्याने मारलं गेलं संप्रत त्यांच्या बाजूनं तू आहेस, अर्थात मी तुला धन्यवाद देणार. याचं कारण ज्यावेळी कर्ण वागला त्यावेळी तर वास्तव्य होतं त्याप्रमाणे तुझा बाप वागला, कारण त्याची जाणीव पांडवांनाही न होती. पण याचा अर्थ जन्मदे त्या बापाला मारिलं म्हणून ते वैरी न मानता त्यांच्या पक्षात तू राहतोय, त्यांच्या धर्मकार्यात तू सहभाग दर्शविला. कारण कुठंतरी ज्या वास्तव्यात होतं घरातले भांडण होतं ते त्यावेळी जरी मिटलं नसेल तरी आता मिटलं, हे समाधान सुद्धा आम्ही मानतो.
बस युवराज ताम्रध्वज अधिकतम समाधानी झालो. आमचा हैमेद यज्ञ सुरू आहे. आपणच आमच्या यज्ञाचा वारू अडविलेला नाही तर याआधी कित्येक राजकर्त्यांनी आमच्या या हैमेद यज्ञाचा वारू हा आमचा यज्ञाश्व अडविला.
बरोबर.
यज्ञाश्वाच्या मुक्ततेसाठी ज्या ज्यावेळी कर्णपुत्र ऋषकेतू युद्धासाठी सुसज्ज होऊन आपल्या पराक्रमाचं प्रदर्शन करण्यासाठी त्या राजकर्त्यांसमोर उभा राहिला ना, प्रत्येक राजकर्त्यांना आमच्यावर केलेल्या प्रश्नांचा भडीमार काही भलताच होता.
माझ्याही पितृदेवता म्हणजे कर्ण, या कर्ण माझ्या पितृदेवतेचा शेवट पांडवांनीच केला, मग मी पांडवांना का सहकार्य करतोय हा प्रश्न बऱ्याच राजकर्त्यांनी मला केला. पण आपण जी शंका आणि तो प्रश्न आपल्या वक्तव्यातून सोडविला, यातच खऱ्या अर्थानं मी माझ्या जीवनात सकारात्मक पाऊल टाकून योग्य दिशेनं चालतोय हा दृढ आत्मविश्वास झाला.
कारण माणूस माणसाचा जो जन्म आहे तो जन्म, त्या जन्मात माणसानं माणसाला तारणं हा धर्म आहे. भांडणं कुणाच्या घरात नसतात, पण दुसऱ्याच्या घरातील भांडणं काढण्यापेक्षा दुसऱ्याच्या घरातील भांडणं मिटवणं ही जास्त मोठेपणाने ही माणुसकी आहे. आणि ते संस्कार आमच्या जीवनात घडले. हा जरी वैयक्तिक विषय झाला, जो धर्मकार्य आहे, मी जाणतोय ते धर्मकार्य, त्याबद्दल नाही म्हणायचंय. पण जो तुम्हा पांडवांचा अश्व ज्या ताम्रध्वजनं बंधन केला, त्या पत्रिकेचा भावार्थ वाचल्यावर तो वीर मग कुणी असू दे, जो जातीवंत वीर आहे तो कधीही आपल्या तत्वापासून ढळू शकत नाहीये. अर्थात आम्ही तो अश्वबंधन केलंय.
युवराज ताम्रध्वज, तुमच्या सुज्ञ विचारांपुढे मी नतमस्तक झालो. तुमच्या सुज्ञ विचारांचं मी कौतुक निश्चितच करेन. या विश्वाच्या पाठीवर तुम्ही वीर आहात आणि म्हणूनच वीरत्वाला डांगण्या देणारी पत्रिका त्या अश्वाच्या मस्तकी आम्ही रेखाटली, म्हणून तुमचं वीरत्व तुम्ही जागृत करून अश्वबंधन तुम्ही केला. पण सामंजस्याचा भाग म्हणून कर्णपुत्र ऋषकेतू तुम्हाला सूचित करू इच्छितोय, या आमच्या धर्मकार्यात मोठ्या मनानं आपण मला सहकार्य करावं.
काय
आमचा जो यज्ञाश्व आपण अडविला त्या यज्ञाश्वाची मुक्तता करून या आमच्या धर्मकार्यात आपण आम्हाला सहकार्य करावं ही विनंती आहे.
वृषकेत नक्की तेही सहकार्य केलं असतं, पण ज्या तो भावार्थ आहे, तुम्ही म्हणालात की तो भावार्थ वाचल्यावर कोणी योद्धा शांत राहणार नाहीये. अर्थात आम्ही योद्धे आहोत, आम्ही पराक्रमी आहोत. अर्थात तुम्हाला शरण येणं हे ताम्रध्वजच्या तत्वात कधीही बसलं जाणार नाहीये.
हे ताम्रध्वज, जर आम्हाला शरण येणं तुमच्या तत्वात बसत नसेल तर जरूर तुमच्या पराक्रमाचं प्रदर्शन तुम्ही आमच्या समोर करू शकता. जर समजा तुम्ही आमच्यावर विजय मिळवलात तर आतापर्यंत जे पुण्य आम्ही संपादन केलं या पुण्याचे वाटेकरी तुम्ही होऊन या पुढचा आमचा अश्वमेध तुम्हाला परिपूर्ण करावा लागेल. पण या उलट जर घडलं, तुम्ही जर तुमच्यावर जर आम्ही विजय मिळविला तर निश्चितच कर खंडणीसह तुम्हाला आम्हाला शरण यावंच लागेल.
आणि म्हणूनच पूर्ण विचार करण्यात निर्णय ताम्रध्वजने घेतलाय.
तेव्हा योग्य तो विचार करा.
आणि जो निर्णय ताम्रध्वजने घेतला त्या निर्णयात असोबरही ताम्रध्वज ढळणार नाहीये. हा ताम्रध्वजचा निर्णय आहे.
मग तुमच्या निर्णयापासून तुम्ही जर वंचित होत नसाल तर जो उद्देश नेत्रासमोर ठेवून या कर्णपुत्र ऋषिकेतून तुमच्या रथासमोर आपला रथ येऊन उभा केला, ते माझं मनोहित, ते माझं मनोबल मी कधी दुसऱ्या वाटेने जाऊ देणार नाही.
दोघं समोर योद्धे उभे राहिल्यावर मुखामध्ये निघणारा शब्द स्वतःच्या कर्तव्याला पूर्ण करण्याचा धाडस त्या योद्धा करताय. तुमच्या मुखातील निघणारा शब्द तुम्ही सत्य करता आहात की ताम्रध्वज आपला शब्द सत्य करतोय, आव्हान द्यायचंय.
मग काही हरकत नाही. एका वीराला जर तुमचा प्रति आव्हान मी स्वीकारतोय, युद्धाला सुसज्ज व्हा.
जिंकावे का कटून मराव हेच आम्हाला ठाव. जिंकावे का कटून मराव हेच आम्हाला ठाव. लढून मराव मरून जगाव हेच आम्हाला ठाव. देशापायी काही करू माया ममता नाही. देह देश धर्मापायी प्राण घेतल हाती. आहा सुरामी सरदाराला काय कुणाची भीती. देवदेशान धर्मापायी प्राण घेतल हाती. सुरामी आहा.
या युद्धात.